नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुक्या ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णपीती. प्रथम नमन करू वननाथा, उमा शंकराची आसुधा, साष्टांगाता दंडवत. दुजीवंदू शारदा, जे चतुरानुनाची आत्मजा, वाकसिद्धी पाहिजे सहजा, तिच्या चरणोजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण, ज्याचे पुण्य पावन, प्रसन्न होनी श्रोते जन, ह्या माझे नमन दंडवत. आता वंदू देव साधू सज्जन, रात्र दिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारिता जन, त्या माझे नमन दंडवत. आता नमो रंगभूमिका, कीर्तनी उभी होती लोका, ताल मृदंग श्रोते रेखा, त्या माझे नमन दंडवत. ऐसी नमन करुणी सकला, हरिकथा बोले बोबया बोला, अज्ञान मननी आपल्या बाळा, चाली सकला नामा मने. समचरण सरोजं चाननामुरांबं, जगद्विहित पाणी मंडन मंडनानां, तरुण तुलसीमाळा कंजनं कंजनेत्रं, सदैव धवलहासं विठ्ठल चिन्तयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे. त्यांच्या कृपादाने कथिता वितारू. ओ त्यांच्या कृपादाने कथिता वितारू.
महायोगपीठे तटे भीमरथा वरं पुण्यरीकाय दादुम्बुरीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्तकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. सेवलागी सेवक झालो,
सेवेलागी सेवक झालो, सेवेलागी सेवक झालो.
तुमच्या लागलो चरणा, तुमच्या लागलो निज चरणा,
तुमच्या लागो चरणा, तुमच्या लागो चरणा, तुमच्या लागो चरणा, तुमच्या लागो चरणा.
सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. अवदास देवा, अवदास देवा.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
परमप्राप्त क्लेश्वर सर्व सामर्थ्य कर्तुम अकर्तुम अकारण करुणा होणार भक्त वांश कल्पतरू पितांबरधारी भगवान श्री कृष्ण दुसरं स्वरूप समस्त वैष्णव आराध्य दैवत जगताधार प्राणवल्लभ प्राण प्रियतम प्राण सखे पंडित राजे भगवान पंढरीनाथ व परम कृपामयी प्राणप्रिया प्राण सखी रुक्मिणी माता एवं ज्ञानांची राजे योग्यांची माय कैवल्य सम्राटांची चक्रवर्ती सम्राट. दुरितांची तीव्र जाओ विश्व सर्व सूर्य पाहो जो जीवांश तो लावो प्राणी जातो. अवघ्या सोळा वया सांगणारे माऊली ज्ञानेश्वर महाराज. सृष्टीच्या चराचरामध्ये व्याप्त असणारी दृश्य अदृश्य असून संपूर्ण जगताला जगताचं ज्ञान देणारी विशाल चैतन्यमय शक्ती, ज्यांच्या दृष्टिकोन शास्त्रीकरण होता, ज्यांच्या वाणीने केवळ विदर्भच नव्हे तर संपूर्ण भारत व देश विदेशात क्रांती घडवून आणली. या ज- जन्मामध्ये नाही तर कुठल्याच जन्मामध्ये त्यांचे उपकार फिटणार नाही. ज्यांची दहाट वाघासारखी आणि यांचा हात खंजीरीवर पडल्यानंतर हृदय द्रवीभूत व्हायचं आणि अंगावर शारा भरायचा, असे राष्ट्रधर्माचे चालते बोलते मूर्त स्वरूप महान विभूतिमत्व अशिस्त असंघटित अशिक्षित अशा समाजाला भजनाद्वारे व ग्रामगीतेतील देवदर्शन, धर्माध्ययन, संसार परमार्थ, वर्ण्यवस्था, संसर्ग प्रभाव, आचार प्राबल्य, प्रचार महिमा, सेवा सामर्थ्य, संघटन शक्ती, ग्राम रक्षण, ग्राम शुद्धी, ग्राम निर्माण कला, ग्राम आरोग्य, गोवंश सुधार, वेशभव, गरीब श्रीमंती, श्रम संपत्ती, मनोन्नती, वैवाहिक जीवन, अंत्यसंस्कार, स्वरूप असो, यात्रा मेले, देवदेवरे, मूर्ती उपासना, सामुद्रिक प्रार्थना, सामुद्रिक प्रार्थना विषय धर्म, दलित सेवा, भजन प्रभाव, संत चमत्कार, संत स्वरूप, अवतारे कार्य, पारभ्यवाद, प्रयत्न प्रभाव, आत्मानुभव, ग्राम कुटुंब, भूवैकुंठ, ग्रंथाध्ययन, ग्रंथ महिमा अशा एक्केचाळीस अध्यायाद्वारे समाजाला मार्गदर्शन करणारे, ग्रामगीतेसारख्या प्रसादी ग्रंथ प्रदान करणारे मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तसेच प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्तस्थळी प्राप्तिवेळी किती पिसळे केले निवडला अभंग, जन्माला आलेल्या जगजीवांचा उद्धार करणारे, वापरदेह अखंड जिरवणारे, श्रीमंत भागवत भक्त परम भक्त असे असणारे जगद्गुरु जगतवन देवनिवासी श्री संत तुकोबाराय यांच्या चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आज आपण कीर्तन पिसळे कीर्तन निवडला आहे. विठाला विठाला.
कीर्तनाकरिता उपस्थित असलेले वेदाध्ययन तत्पर लोक, ज्ञाननिष्ठ, तपोनिष्ठ, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, गुणीजन, टाळकरी, माळकरी, वारकरी वारकरी, नाना विविध अन्य सांप्रदायिक मंडळी, बालगोपाल, भक्तिशक्ती माता भगिनी, त्याचबरोबर सुरस, पवित्र, अद्भुत, अनंत, अखंडी, अविनाशी, अनुपम, मंगल, सुगंधित ज्ञानगंगा, ज्ञान सरोवर, ज्ञानवीर, ज्ञानसमुद्र यामध्ये संतांच्या चरणाच्या धुलीचं, मकरंदाचं रसस्वादन अमृतपान करण्याकरिता जमलेल्या ईश्वर भक्तांना, रसिकांना ज्ञानाच्या गादीवरून मनोभावे प्रणाम. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.